नमस्कार maharashtra आणि एक मोठी बातमी. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावरती goregaon या ठिकाणी एक मोठा अपघात झाला. आज पहाटेच्या सुमारास truck आणि best बसचा हा अपघात झालेला आहे. goregaon परिसरामधल्या vanrai police स्टेशनच्या हद्दीमध्ये रस्त्यावरून जात असणाऱ्या ट्रकला बेस्टच्या बसने मागून जोरदार धडक दिलेली आहे. या अपघाताच्या नंतरची ही काही दृश्य सुद्धा समोर येत आहेत. बसमधले पाच ते सहा प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याचंही कळत आहे. तर आज पहाटेच्या वेळेला हा अपघात झालेला आहे. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावरचा हा अपघात आहे. सत्यम सिंग आमचे प्रतिनिधी माहिती देतील. सत्यम,
नक्कीच यांनी आज सकाळी सव्वा सहाच्या सुमारास पश्चिम द्रुतगती महामार्गावर goregaon जवळ या ठिकाणी मोठा best बसचा अपघात झाला आहे. बेस्ट बसमध्ये प्रवास करणारे पाच ते सहा प्रवासी जे आहेत ते गंभीर जखमी झाले. त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. खरं तर वनराई पोलिसांनी गेल्या मागच्या चौदा दिवसापूर्वी कारवाई केली होती. चोरीच्या सहा truck वर कारवाई केली. ही truck पश्चिम द्रुतगती महामार्गाच्या बाजूला उभी केली होती. याच उभी असलेली truck मध्ये बेस्ट बसने आज सकाळी सव्वा सहाच्या सुमारास जोरदार धडक दिली. यामध्ये पाच ते सहा लोक जखमी झाले आहेत गंभीर.
बरं,
सध्या vanrai police आहेत ही उभी असलेली ट्रकला कशी काय या बस चालकांनी धडक दिली आहे. बस चालक काय दारूच्या नशेत होता का, या सर्व अँगलने आता vanrai police तपास करत आहेत.
ठीक आहे, अगदी सत्यम, धन्यवाद माहितीसाठी.
यामिनी.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पुढचे अपडेट्स पूर्वी सोबत बघत रहा ABP Majha.
तेरे सपने मेरी आंखों में खिले.
कंधों से ऑफिस चल जाएगा, पैरों से।